नमस्कार, मी संजीवनी फडके, निवृत्त शिक्षिका, पडेल हायस्कूल, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. AKSHAR MANAV शिक्षण परिसंवादामध्ये चौथा विषय आहे आदर्श शाळा आणि आदर्श शिक्षक यांच्याबद्दलची कल्पना. ही आवडते मज मनापासून शाळा, जी लाविते बाळा लळा. ज्या शाळेबद्दल मुलांना मनापासून प्रेम वाटतं ती आदर्श शाळा. अर्थातच माझ्या मते शाळा म्हणजे शाळेची इमारत, तिथे असलेल्या अद्ययावत भौतिक सुविधा म्हणजे शाळा नव्हे, तर जिथे उत्तम शिक्षक असतात ती आदर्श शाळा. आदर्श शिक्षक म्हणजे फक्त अभ्यास एके अभ्यास घेणारे शिक्षक नव्हे, किंवा अभ्यासाचं सोडून इतर नाना उपक्रम घेणारे शिक्षकही आदर्श नव्हे, तर जे आपला विषय आवडीने अभ्यासपूर्ण शिकवतातच, सोबतच अभ्यासपूरक असे उपक्रम मुलांकडून करवून घेतात ते आदर्श शिक्षक होत. विविध संस्था अगर सरकारचे आदर्श शिक्षक पुरस्कार असतात, त्याचे निकष किंवा अटी पाहिल्या तर तिथे शिक्षकांनी आपला विषय अध्यापन करताना कोणत्या चांगल्या नवीन गोष्टी केल्या याचा विचार फार कमी दिसतो. मुलांच्या जडणघडणीत मोलाची कामगिरी करणारे शिक्षकच आदर्श शिक्षक होत. असे शिक्षक मुलांना आपल्या आईवडिलांइतकेच किंबहुना जास्तच प्रिय आणि विश्वासार्ह वाटतात. हे त्या शिक्षकांनी मिळवलेलं यश असतं. असे शिक्षक मुलांच्या मनातून जातच नाहीत, चिरकाल स्मरणात राहतात. असे शिक्षक ज्या शाळेत असतात त्या शाळा आदर्श शाळा होत आणि असे शिक्षक आदर्श शिक्षक होत. या माझ्या निवडक निबंध या माझ्या पुस्तकातून मी हा विषय अतिशय विस्तारानं मांडला आहे. अभिनंदन प्रकाशनचं हे पुस्तक माझं अवश्य पहा. निवडक निबंध, पुरस्कार प्राप्त निवडक निबंध, लेखिका संजीवनी फडके.